देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या शेतकऱ्याची दिवाळी साजरी कधी होईन व दसरा साजरा कधी होईन व? एकच स्वप्न आहे आमच्या शेतकऱ्याचं, ते कधी पूर्ण होईन हो देवेंद्र फडणवीस साहेब? हात जोडून विनंती करतो मी. मी एक शेतकऱ्याचं पोरगा आहे. म्या बाप लटकलेला पाहिला, म्या माया सोडला, म्या जे वयात म्या पाहिले नाही पाहिजे त्या वयात म्या सोडला माया बाप झाडावरून. देवेंद्र फडणवीस साहेब, आमचं शेतकऱ्याचं स्वप्न आहे का आमच्या घरी चार चाकी असावी, गाडीत बसावं, आमचे लेकरं बाई सुटबुटात राहावं, आमच्या लेकराची दिवाळी साजरी व्हावी, आमच्या बायकोले कपडे लत्ते व्हावं, सोन्याचा हार असावं तिच्या गळ्यात. एवढं स्वप्न आमच्या डोळ्यात साठवलं आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणत असाल जी एस टी माफ केली, आम्ही जी एस टी कमी केली, सगळ्या प्रॉडक्टवरून जी एस टी कमी केली, गाडीपास गाडीतून जी एस टी कमी केली, याच्यातून जी एस टी कमी केली, त्याच्यातून जी एस टी केली. राज्य जी एस टी भरू भरू कृषी केंद्राच्या दुकानात आमचे कपडे गहाण आहे हो, कपडे गहाण आहे, फक्त चड्डा राहिल्या ढुंगणाच्या. तुम्ही जी एस टी कमी केली असन, काहीच फायदा नाही हो, कारण मालालेच भाव नाही हो. सोयाबीन आमचं कवडी मोलाला घेऊन राहिले हो. ज्याच्यापासून तेल तयार होते ते तेल एकशे वीस रुपये एकशे चाळीस रुपये किलो आहे. ज्याच्यापासून कपडे तयार होते ते साडी पंधरा ते वीस हजाराची आहे आणि आमच्या कापस पाच ते सहा हजाराचे आहे हो. कसं होईन हो स्वप्न आमचं साकार? कधी बसन हो आम्ही चार चाकीच्या गाडीत? कधी कधी खाईन हो आम्ही पुरणपोळी घरी सुखाची? कधी होईन हो दिवाळी साजरी आमची, दसरा साजरा आमचा? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला काय वाटते हे मला माहीत नाही, पण शेतकऱ्याचं दुःख शेतकरी सांगू शकतो. महाराष्ट्रातला शेतकरीच नाही तर भारतातला शेतकरी हा स्वप्न पाहून राहिला देवेंद्र फडणवीस साहेब. आम्ही म्हणत नाही कर्जमाफी करा म्हणून, आम्ही म्हणतो मालाले भाव द्या. साहेब, सोयाबीन आम्ही किती आवडीनं कापतो, पेरतो, जेव्हा मार्केटात नेतो ना तेव्हा राजीव ते दलाल कवडी मोलाच्या भावानं बोलते, बारा चौदा वीस पंचवीस.
तुम्ही विचार करा, आम्ही पिकवलेलं सोनं हे कवडी मोलाच्या भावात खपते हो. आणि जे मार्केटात राहते सोनं ते दहा ते बारा हजार रुपयात खपते हो ग्रॅमनं. आम्ही पोतं एक क्विंटलचं पोतं शंभर किलोचं, एक ग्रॅम सोनं बारा हजाराचं आणि एक क्विंटल सोयाबीन पंचवीसशे रुपयाची. देवेंद्र फडणवीस साहेब, कधी नो आमच्या शेतकऱ्याचं स्वप्न साकार का मरा लागन आम्हाला झाडावर? हं? आमचा बाप मेला तसा आम्हाला मरा लागन देवेंद्र फडणवीस साहेब. हां, विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब. तुम्हाला शेतकऱ्याचं दुःख नाही कळणार हो. दसरा येऊन राहिला, दिवाळी येऊन राहिली, बायकाचं लेकराचं स्वप्न आहे. हा शेतकरी म्हणते, शेतकऱ्याचे लेकरं म्हणते, बाबा यावर्षी मले दिवाळी साडी घेऊन द्याजा. कोण म्हणते? बायको म्हणते, पोरी म्हणते, हे म्हणते, ते म्हणते. पोरगी फोन करते, बाबा मला साडी द्याजा या दिवाळीत. जे पोरगी लग्न करून जाते सासरी ते म्हणते. बायको म्हणते, अहो पाच हजाराची नाही, पाचशे रुपयाची नाही. शरम वाटते. विचार करा जोगती गोष्ट आहे हो देवेंद्र फडणवीस साहेब. लेकराचं स्वप्न, बायकोचं स्वप्न, घराचं स्वप्न सगळं कसं साकार करावं? आमच्या शेतकऱ्याचं स्वप्न आहे हो. आम्ही कधीही स्वतःसाठी जगत नाही, कधीही म्हणत नाही कोणाही भावाची भावानं सोयाबीन खपो, तूर खपो, कापूस खपो, आम्ही देऊन देतो. कारण आम्हाला सगळं पाहा लागते. माहीत आहे काय? काहून आमच्या मागं कर्जच कर्ज आहे. तुमच्या सरकारचं कर्ज नाही. याच्या जवळून घेऊ दे, त्याच्या जवळून घेऊ दे. काहून फवारायला पाहिजे, पिकाले लावायला पाहिजे, खत आणायला लावायला पाहिजे, बायकोची पोत मोडतो, गहाण ठेवली जाते, ते सोडून आणा लागते, सगळं पाया लागते हो, सगळं पाहा लागते. आणि माया शेतकरी एक दिवस झाडाच्या फांदीला अटकते आणि त्याच्या घराचा घर नाही, एक घराचं कुटाणं होऊन जाते. विचार करा तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब, विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि तुम्ही म्हणता कर्जमाफी न करत नाही, सरसकट करत नाही. नका करू कर्जमाफी, मी म्हणत नाही तुम्हाला करा म्हणून, मला भाव द्यावं. जेव्हा आमचा शेतकरी महाराष्ट्रातला सोयाबीन घेऊन जातो मार्केटमध्ये, तेव्हा कवडी मोलाच्या भावानं खपल्या जाते, तेव्हा तो त्याचा कलेजा एवढा फाटत असत, त्याचा खर्च लागलेला निघत नाही हो. हा, हे जे मी पयाटी आहे याले कापूस येईल, त्या कापूस पाच ते सहा हजार रुपयाने विकला जाईल आणि याची साडी बना ते पंधरा हजाराला जाईल. विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब. शेतकऱ्याचे स्वप्न लय अफाट आहे हो, कधी पूर्ण होणार नाही. कारण तुमच्यासारखं सरकार आहे ना तोपर्यंत तोपर्यंत शेतकऱ्याचं स्वप्न कधी पूर्ण होणार नाही देवेंद्र फडणवीस साहेब. कारण शेतकरी मरतही असन तर तुम्हाला काही फरक पडत नाही. शेतकरी मेला असताना तर तुम्ही धावून येता, दोन ते तीन लाख रुपये देऊन चालले जाता. हा. विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब, विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि शेतकऱ्याचा कोणी दाता नाही हो. इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस एवढे वादे करता, असंच दाखवता असं दाखवता का तुमच्यासारखं आम तुमच्यासारखं आम्हाला कोणीच नाही भेटणार आता. अरे द्या रे याले निवडून द्या रे असं वाटते. आपलं हेच मायबाप आहे. अहो निवडून आल्यावर तुम्ही आमचे मायबाप राहता हो शेतकऱ्याचे. अरे जो मजूर असतो ना तो आपल्या माया आमच्या वावरात कामाला येते शेतकऱ्याच्या, तो स्वतः म्हणतो नाही भाऊ तीनशे चारशे रुपये रोज दे तरी येतो, नाही तो नाही येत. विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि आमचा मजूर तेवढेच पैसे घेऊन जातो, पण आम्ही आमच्याच मा वावरात पिकवतो, खर्च आम्ही लावतो, सगळ्या गोष्टी करतो आणि आम्हीच भाव ठरवू शकत नाही. एवढे वेडे आहे आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब. स्वप्न कधी साकार होईन आमचं? आम्हाला घुमाचा चार चाकीच्या गाडीत, आम्हाला स्त्रीचे कपडे घालायचे आहे, आम्हाला तरण पुरण खायचं आहे, आम्हाला पिझ्झा खायचा आहे, आम्हाला सारं करायचं आहे. कसं होईल? आम्ही लोकांचे कर्ज भरू भरू झालो गाभण. आमच्या चड्ड्या फाटल्या आहे, कपडे फाटले आहे, बन्याना फाटले आहे. आम्ही एकाच एकच ड्रेस आम्ही शेतकरी हा दोन दोन तीन तीन वर्ष पुरवतो. आमच्या बायकाचे ब्लाऊज फाटले आहे, लेकराचे चड्डे फाटले आहे, आम्ही ती शिवतो, म्हणतो बाबू चांगलं पीक आलं तर घेऊन दे, आता हेच वापर शिव. आम्ही ब्रँडेडचे कपडे घालायचे आमच्या शेतकऱ्याले, पण आम्ही ब्रँडेडचे कपडे घालू शकत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्यासारखंच गाडीत राहायचं आहे, फोर व्हीलरमध्ये राहायचं, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण करायचं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वप्न आहे आमच्या शेतकऱ्याचं, पण पूर्ण होणार नाही. कारण तुमच्यासारखं शेत सरकार आहे ना, तुमच्यासारखं हरामखोर शेतक सरकार आहे ना, हे कसं करू देणार आमचं स्वप्न साकार? कारण तुम्ही तर आम्हाला अरे दोन हजार सात मध्ये म्हणा सोयाबीन तीन हजार दोन हजार होती, आता इथेच गत आहे, दोन हजार पंचवीस आहे हो देवेंद्र भाऊ. विचार करा तुम्ही, विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस आहे.
भाऊ, हा देवेंद्र फडणवीस साहेबापर्यंत पाठव. दिवाळी साजरी करायची असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबपर्यंत पाठव हा व्हिडिओ. समजलं?